नमस्कार, आज आपण बघणार आहोत बेसन पीठ घालून मेथीची भाजी. त्यासाठी घेतलेले साहित्य आहे एक जोडी मेथीची भाजी आणि बेसन पीठ. मेथीची भाजी छान लाल कोराची घेतली होती, तिची पानं निवडून इथे ती मी धुवून ठेवलेली आहे. चला तर आता मेथीची भाजी करायला घेऊयात. आता मी इथे गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूयात. आणि तेल छानपैकी थोडं तापू देऊयात. त्यामध्ये मी थोडीशी मोहरी घालते. तर मोहरी तडतडायची वाट पाहूयात. आता मोहरी छान तडतडली आहे. मी याच्यामध्ये मेथी घालते. गॅस थोडा बारीक करून घेतलाय. आता या मेथीला छानपैकी आपण मिक्स करून घेऊ, छान तेलात फ्राय करून घेऊ. इथे मी भा-, मेथीच्या भाजीला छान परतून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं हळद, तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. थोडीशी धनापूड घालते. इथे मी काश्मीरी तिखट आणि आपलं नेहमीचं तिखट मिक्स करून ठेवलं आहे, जेणेकरून तिखट अशी चव पण येते आणि दिसायलाही लाल रंग दिसतो. त्याला मिक्स करून घेऊ. आमच्या घरात काही जणांना अशी केलेली भाजी आवडते तर काही जणांना तेला पाण्याची मेथीची भाजी आवडते. तुमच्या घरात कोणत्या प्रकारची मेथीची भाजी जास्त आवडते कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. ते भाजीला थोडंसं परतून घेऊ. एक दोन मिनटं त्याला ठेवूयात आणि नंतर त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालूयात. आता तुम्ही इथे बघू शकता मेथीची भाजी छान शिजली आहे. त्यासाठी आपण या देठाला असं करून चेक करून घेऊ. आता यामध्ये मी बेसन पीठ घालते.
सध्या मी तीन चमचे बेसन पीठ घातलं आहे. जर वाटलं तर अजून घालून ट्राय करू. थोडा अजून एक चमचा ॲड करते. तर मी ह्याला छान मिक्स करून घेते. तुम्ही आता इथे बघू शकता मी भाजी छान मिक्स करून घेतली आहे. ह्याला एक पाच मिनटं ठेवूयात. आता याच्यामध्ये मीठ घालते मी, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. या भाजीमध्ये काश्मीरी तिखट घातलं होतं, त्यामुळे भाजीला थोडा लालसर रंग आलाय. मीठ करून घालून छान मिक्स करून घेतलं आहे. आता एक पाच मिनटं ठेवूयात. याला झाकून ठेवायचं नाही, नाहीतर पाणी सुटेल. ही भाजी आपल्याला कोरडी होऊ द्यायची आहे. अशा प्रकारे आपली तयार आहे बेसन पीठ घालून मेथीची भाजी. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की करून सांगा तुम्हाला आवडली का.